नमस्कार. सायली महिपतवरती खूपच चिडलेली असते. ती महिपतच्या घरी जाऊन त्याला खूप बडबडते. तेव्हा मात्र महिपत तिच्यावरती धावून जाणार तेवढ्यात अर्जुन महिपतचा गळा आवळतो. अर्जुन महिपतला बोलतो, महिपत, माझ्या बायकोवरती धावून यायची हिंमतसुद्धा करायची नाही, नाहीतर इथल्या इथं तुझी वाट लावीन. तेव्हा महिपत बोलतो, बस झाला, बस झालं, आता मात्र माझ्याशी नीट बोलायचं. हे बघ, तुझ्या बायकोला घे आणि इथनं चालता पड, उगाच माझ्याशी नसती नसती कामं करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, तुला ही नसती कामं करताना काहीच कसं वाटलं नाही? तू मधुभाऊंवरती हल्ला केलास, मधुभाऊंवरती. तेव्हा लगेच महिपत हसायला लागतो आणि म्हणतो, हे बघ, मी त्या म्हाताऱ्यावरती हल्ला केलेलाच नाही, पण तुला जर का तसं वाटत असेल तर तुझी इच्छा, पण खरं सांगू का, तो म्हातारा दचकला तर मला खूप बरं वाटेल. हे ऐकताच सायली मोठ्याने ओरडते, महिपत, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मधुभाऊंबद्दल असं काहीतरी बोलण्याची? महिपत, तुला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच महिपत बोलतो, ए सुभेदार, तुला जर का खरोखर अक्कल असेल ना तर तू तुझ्या त्या सायलीला घे आणि निघ इथना, कारण कितीही काही झालं तरी मी त्या म्हाताऱ्यावर हल्ला केलेला नाही, त्यामुळे माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा लगेच अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली चला, मिसेस सायली आपल्याला इथे थांबायची गरज नाही, आपण निघूया, या महिपतने नक्कीच काहीतरी केलेलं नाही. तेव्हा लगेच सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही असं कसं काय बोलू शकता, या महिपतला तर मी सोडणारच नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुम्हाला काय वाटलं, मधुभाऊंची अवस्था ज्याने कुणी केली आहे त्याला मी सोडणार आहे? त्याची दयनीय अवस्था अशी करेन ना की तुम्ही सर्वजण बघत बसाल. पण मिसेस सायली, आताही थांबण्याची इथे वेळ नाही, आपल्याला इथून निघालं पाहिजे. आणि तो सायलीचा हात धरतो आणि सायलीला घेऊन जातो. तेव्हा मात्र सायली महिपतकडे रागाने बघत असते. ती दोघंही गेल्यानंतर महिपत स्वतःशीच बोलतो, त्या म्हाताऱ्यावर हल्ला कुणी केला? पण त्या म्हाताऱ्यावर हल्ला झाला तो बरंच झालं, जेलमध्ये नाही पण इथं मात्र हॉस्पिटलमध्ये तो स्वतःच्या जीवाशी अगदी तळमळतोय आणि मला याच गोष्टीचा आनंद आहे. तेवढ्यात नागराजचा फोन महिपतला आलेला असतो. त्यावेळेला लगेच महिपत नागराजला म्हणतो, अहो नागराज साहेब, तुम्हाला माहिती तरी आहे का केवढा मोठा आनंदाचा दिवस आहे आज? अहो त्या म्हाताऱ्याला कुणीतरी मारलंय आणि तो आहे ना हॉस्पिटलमध्ये, त्याची ती पोरगी आली होती इथं मला धमकवायला, दिला हाकलून तिला.
तेव्हा लगेच नागराज बोलतो, महिपत महिपत, मला तुला तेच सांगायचं आहे. अरे मीच त्याच्या पाठीत खंजीर खुपसलाय. खरं सांगायचं तर अरे त्याला सगळं काही त्या तन्वीचं सत्य समजलं म्हणून तर मला त्याला जीवानिशी मारावं लागलं. तेव्हा लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, काय म्हणजे ही सगळी कामगिरी तुमची आहे तर? आणि ती पोरगी येऊन मला मला नाही नाही ते बोलली. जाऊ देत, पण ह्या वेळेला मात्र काम तुम्ही चोख केलं हा, या गोष्टीचा मात्र मला आनंद आहे. तेव्हा मात्र महिपत बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवा नागराज साहेब, कितीही काही झालं तरी हार नाही मानायची. आता आपल्याला काही ना काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा मात्र नागराज मोठ्याने बोलतो, तुम्ही काळजी करू नका, जे काही करायचं असेल ते मी करेनच. तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा, काही करा पण मला या सर्व गोष्टींमधून काढण्याचा प्रयत्न करा. तेव्हा मात्र लगेच महिपत बोलतो, हे बघा आता अशी कामं करू नका की मी तुम्हाला बाहेर काढीन. तुमचं तुम्ही बघा काही करायचं ते, पण एकच गोष्ट सांगेन, नको त्या गोष्टीमध्ये पडू नका, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आता. तेव्हा लगेच मोठ्याने महिपत असं बोलताच नागराज बोलतो, मग मी काय करू, मला तर खूप भीती वाटायला लागली. तेव्हा लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, भीती वाटायची गरजच काय, अहो तुम्ही सुद्धा हुशार आहात, तुम्ही तुमचं निस्तरू शकता. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली अर्जुन घरी आलेले असतात. त्यावेळेला कल्पना प्रतापराव तिथे असतात. त्यावेळेला प्रतापराव सायली अर्जुनला बोलतात, अर्जुन सायली नका काळजी करू, तुम्ही कशाला काळजी करताय, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, बाबा बाबा मधुभाऊंना जेलमधून सोडवण्यासाठी किती प्रयत्न केले, आता कुठे त्यांच्या आयुष्यात सुखाचे आनंद येणार होते, पण ते मात्र त्यांच्यापासून या लोकांनी हिरावून घेतले. काय मिळालं या लोकांना? मी तर या लोकांना कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. इकडे महिपत म्हणत असतो, आता काही झालं तरी तो माणूस दचकलाच पाहिजे. तो म्हातारा जिवंत राहिला ना तर मात्र माझ्या सगळ्या प्लॅनची वाट लागेल. मी आता गप्प नाही बसणार, मला काही ना काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. तर इकडे सायली खूप रडत असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने प्रतापराव बोलतात, सायली रडू नकोस, रडून कोणत्याच गोष्टी साध्य होणार नाहीत सायली. आणि रडून जर का सगळ्या गोष्टी साध्य होणार असतील ना तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरी स्वतःला सावरायचं, मधुभाऊंसाठी तुला उभं राहायचं आहे एवढं लक्षात ठेवायचं, आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. सायलीला खूप राग आलेला असतो. सायली मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे. एकच गोष्टीचा विचार करायचा, तो म्हणजे लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, संपलंय ना सर्व सायली, मग गप्प बसा, उगाच विषय ताणू नका. मिसेस सायली, एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी मी तुमच्यासोबत आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही माझ्यासोबत आहातच, पण मला आता एकेकाला धडा शिकवायचा आहे, त्या महिपतला त्याची लायकी दाखवायची आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुम्ही काळजी करू नका, त्या महिपतला आपण त्याची लायकी चांगलीच दाखवू, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, पण तुम्ही स्वतःला सावरा. तेवढ्यात मात्र तिथे अश्विन आलेला असतो आणि अश्विन बोलतो, बघितलंस का तुझ्या कर्माची फळं, तू माझ्या तन्वीला जेलमध्ये पाठवलंस ना, म्हणूनच तुझे बाबा असे जीवन मरणाशी लढताय. तेव्हा मात्र सायलीचा राग अनावर होतो आणि सायली बोलते, पुरे अश्विन भाऊजी, पुरे. अश्विन भाऊजी तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्ही जरासुद्धा विचार करत नाही आहात. अश्विन भाऊजी तुम्ही असे कसे काय वागू शकता? तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, अश्विन अरे तुला हे बोलताना काहीच कसं वाटत नाही? अश्विन अरे मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला सुद्धा तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही माझ्या तन्वीला जेलमध्ये पाठवलात माझ्या, आणि स्वतः मात्र असे दाखवताय की तुम्ही काहीच केलं नाही. पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही. माझी तन्वी या घरात परत येणार. तेव्हा मात्र सायली बोलते, कुणाचं काय आणि कुणाचं काय, अश्विन भाऊजी तुम्हाला समजवण्यात अर्थच नाही आहे, कारण तुम्ही कधीच समजून घेऊ शकत नाही आणि मला आता तुमच्याशी वाद घालण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र अश्विन चांगला चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आणि अर्जुन खऱ्या गुन्हेगाराला पकडून शिक्षा करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.